अक्कलकुवा पोलीस ठाणे हद्दीतील वेगवेगळ्या गुन्ह्यातील हस्तगत केलेली अवैध दारूसाठा पोलिसांनी केली नष्ट. जवळपास बत्तीस गुन्ह्यातील सुमारे एकोणऐंशी लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला नष्ट. याबाबत सविस्तर माहिती अशी की, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसीय ट्रान्सफॉर्मेशनल प्रोग्राम कार्यक्रमाअंतर्गत माननीय न्यायालय यांच्या आदेशानुसार नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा पोलीस ठाणे हद्दीतील बत्तीस गुन्ह्यातील सुमारे एकोणऐंशी लाख दहा हजार रुपये किमतीच्या अवैध दारू तस्करी कारवाई करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात लाखोंची दारू जप्त करण्यात आली होती. हा अवैध दारूसाठा जांभली नर्सरी येथे उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, उत्पादन शुल्क विभागाचे प्रणव मोरे यांच्या उपस्थितीत नष्ट करण्यात आले आहे. Aamcha Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.